कुठलाही बदल हा एका दिवसात, एका वर्षात होत नाही, तर बदलासाठी सातत्य असणे गरजेचे आहे. 50,000हून अधिक लोकसंख्या असलेले माहूर शहर आता कात टाकू लागले आहे. अलीकडच्या काळात जी विकास कामे मार्गी लागत आहेत ती माहूरच्या विकासात, सौंदर्यात भर घालत आहेत, हे मान्यच करावे लागेल. माहूर ग्रामपंचायतीचे नगरपंचायतमध्ये 2011मध्ये रूपांतर झाले. पहिल्या टप्प्यात म्हणावा तसा विकास साधता आला नाही. विकासापेक्षा राजकीय साठमारीच माहूरकरांनी अनुभवली. माहूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसच्या समर्थनातून प्रथम नगराध्यक्ष झाला होता. मात्र एकच वर्षात काँग्रेसच्या मंडळीकडून पाठीत खंजीर खुपसून अविश्वास आणण्यात आला. त्यानंतर अनुभवाची कमी, प्रशासकीय मंडळींची कुचकी मानसिकता यामुळे केंद्र, राज्य सरकार व जिल्हा नियोजनमधून भरीव निधी खेचून आणता आलाच नाही. नगरपंचायतचे पहिले 5 वर्ष विकास कामांचा आराखडा, माहिती जाणून घेण्यातच गेले. मात्र मागील 5-7 वर्षात विद्यमान तथा यापूर्वी 2.5 वर्षाचे नगराध्यक्ष फिरोज भैया दोसानी यांच्या भगीरथ प्रयत्नाने शहराचे रूपडे पालटू लागले आहे. शहरातून जात असलेले राष्ट्रीय महामार्ग प्रशस्त व 100 फुटांचे व्हावे, त्यात दुभाजक आणि पथदिवे असावे, यासाठी अलीकडच्या काळातील नगराध्यक्ष दोसानी यांचा गल्लीपासून दिल्लीपर्यंतच पाठपुरावा. शहरातील सर्व 17 वॉर्डमध्ये अंतर्गत रस्ते, पिण्याच्या पाण्याची सोय, घंटागाड्या, घनकचरा प्रकल्प, अग्निशमन दलाची गाडी, high mast pole, solar light व्यवस्था, स्मशानभूमी, कब्रस्तान परिसराचे सुशोभीकरण, गणेश मंदिराच्या पायऱ्यांची सोय, माहूर शहराच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या भोजंती तलावाचे पुनर्जीवित करून होत असलेले विशाल असे 25 कोटीच्या निधीतून सुशोभीकरण, बौद्धभूमी परिसरातील सभागृहासह 2 कोटीची कामे नगराध्यक्ष फिरोज दोसानी व त्यांच्या सत्ताधारी 13 नगरसेवकांच्या टीमने हाती घेतली आहेत. उभारला घनकचरा प्रकल्प. माहूर हे तीर्थक्षेत्राचे शहर असल्याने शहरातील कचऱ्याचा प्रश्न गंभीर होता. कचऱ्यामुळे माहूर शहरवासीय भाविकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. घंटागाड्या, ट्रॅक्टर आले, पण शहरातील कचरा टाकायचा कुठे हा प्रश्न होता. राष्ट्रीय महामार्ग असलेल्या पुसद रोडवर उखडी घाटात रस्त्याकडेला घनकचरा प्रकल्प उभारून त्या ठिकाणी खत निर्मितीसाठीचे प्रयास करण्यात आले. आज शहराच्या घनकचरा व्यवस्थापनासाठी आवश्यक असलेला निधी भेटत नसला तरी नगरपंचायत मात्र रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून शहरातील स्वच्छतेवर प्राधान्य देत आहे.
चौफेर लक्षवेधी सर्वसमावेशक कामे. माहूर शहरातील 2 हिंदू स्मशानभूमी, 2 मुस्लिम कब्रस्तानचे सुशोभीकरण, गणेश मंदिराच्या पायऱ्यांचा प्रलंबित प्रश्न, देवदेव ईश्वरी संस्थांच्या मालकीचे 10 एकर विस्तार असलेले भोजन तलावाचे सुशोभीकरण, स्वर्गरथ, महत्त्वपूर्ण असलेले अग्निशामक बंब, यात्रा काळात आवश्यक असलेले फिरते शौचालय, अहिल्यादेवी होळकर सभागृह, बाजार ओटे, शहरातील प्रत्येक वॉर्डात गत 5-7 वर्षात कोट्यवधी रुपयांची झालेली रस्ते आणि नाल्याची कामे, प्रत्येक कुटुंबांना नळाद्वारे पाणी देण्यात झालेला यशस्वी प्रयत्न, प्रत्येक भागात स्ट्रीट लाईट अशी एक अनेक कामे नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्या काळात झाली असून राज्यात सत्ता कोणाची का असेना माहूरमध्ये विकास निधी खेचून आणण्यासाठी त्यांची धरपकड सुरू आहे. मागील 3 पंचवार्षिक मी नगरपंचायतचा सदस्य आहे. आजवर राजकारणात वेगवेगळ्या नेतृत्वाचे वेगवेगळे नीती बाळगणारे राजकारणी पाहिले, मात्र राजकारण व समाजकारणातील सर्व गुणसंपन्न नेतृत्व म्हणून माहूरच्या राजकीय पटलावर लोकांची कामे पूर्ण करण्याचे ध्येय व उद्दिष्ट उराशी बाळगून नगराध्यक्ष फिरोज दोसानी हे स्वतःला कामात झोकून देत आहेत. त्यांचे इरादे एखाद्या डोंगरासारखे मोठे व विराट होत आहेत. म्हणूनच माहूर शहराचा विकास चोहोबाजूने होत आहे. नाना लाड, उपनगराध्यक्ष, नप माहूर.